हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कोरोनासारखा महाभयंकर काळात अख्ख्या महाराष्ट्राचं एक कुटुंब प्रमुख म्हणून रक्षण करणारे आणि अख्ख्या महाराष्ट्रातला महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारे तथा येणाऱ्या काही दिवसात पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अखंड महाराष्ट्रात झालेली गद्दारी, एका गद्दाराच्या ठिकाणी उद्धव साहेब आले आहेत. या सिंधुदुर्गातल्या गद्दारीसह महाराष्ट्रात चाळीस जणांनी ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांच्या मतदारसंघात जाऊन पुन्हा शिवसेनेला नवी उभारी देणारे युवा सेनेचे प्रमुख शिवसेनेचे नेते सन्माननीय आदित्य आदित्यसाहेब ठाकरे, या कणकवली मतदारसंघाचे लोकप्रिय लोकप्रिय या शब्दाचा अर्थ ज्यांच्याकडे बघून समजतो, ज्या लोकप्रिय या शब्दासाठी या प्रत्येक जण झटतोय त्या संदेशभाई पारकर यांच्या विजयासाठी आणि तेवीस तारीखचा गुलाल आम्ही सुधारणार या निश्चयाने एकवटलेले तुम्ही सगळे शिवसेना महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सगळ्यांना जय महाराष्ट्र. हो घातलेली निवडणूक वीस तारीखला निवडणूक पार पडते. तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे, प्रत्येक जण येतोय आपापल्या पद्धतीने आपले विचार मांडतोय, सगळ्यांचा हेतू एकच असेल, वीस तारीखला निवडणूक होते, तेवीस तारीखचा गुलाल आपला असला पाहिजे. तेवीस तारीखचा गुलाल आम्ही सुद्धा हा निश्चय तुम्ही आज इथे करून जाणार आहात. उद्धव साहेब आल्यानंतर विजयाचा संकल्प होईल. या संकल्प होत असताना तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे काम करणं अपेक्षित आहे. बरेचसे वक्ते आता बोलत होते, मी तुम्हाला फक्त एक थोडा मागे घेऊन जातो. जो कोरोनाचा काळ या महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रात उद्धव साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, तुम्ही मला सांगावं असंच सध्या सहज घडलं होतं का? कुठचं ठाकरे परिवारातला एखादी व्यक्ती या मुख्यमंत्री पदावर कधी बसली होती का? त्या परमेश्वराला माहिती होतं एवढा मोठं संकट आल्यानंतर त्या संकटातनं जर महाराष्ट्राला कोण वाचू शकत असेल तर फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे वाचू शकतात, बाकी कोणाची लायकी नव्हती. म्हणून उद्धव साहेब त्या मुख्यमंत्री पदावर बसावं लागलं आणि त्या पांडुरंगाने त्यांना बसवलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे सगळे आता इथे पस्तीस वर्ष राज्यकर्ते या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठमोठे नावं जे आता बाकीच्यांनी घेतली आणि बरेचसे पदाधिकाऱ्यांची नावं घेतील, त्यात खास करून हे राणे परिवार आहे. पस्तीस वर्ष यांनी सत्ता गाजवली. यांना ट्रॅक्टर आणि टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घालून ट्रॅक्टरवर बसणारा शेतकरी हवा होता. मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, गेल्या पस्तीस वर्षात तुमच्या हाती सत्ता आहे, तुम्ही या कोकणाच्या, तुम्ही या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तरुणांना हाताशी किती काम दिलात, किती बेरोजगारी दूर केलात? बेरोजगारी वाढत चालली आहे.
त्यांनी घेतलेली कामं मी त्यांना आठवण करून देतोय. मागच्या अडीच वर्षात हे केसरकर इकडे मंत्री आहेत, राणे साहेब केंद्रात मंत्री आहेत. अडीच वर्षात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास सत्तावीस हजार तरुण तरुणींनी परीक्षा दिल्या आहेत या सरकारी नोकर भरतीसाठी. त्या सत्तावीस हजार तरुणांनी कोल्हापुरात, रत्नागिरीत जाऊन परीक्षा दिल्या. त्यांना जवळपास पाच हजार रुपये भुर्दंड आला ते परीक्षा देण्यासाठीचा. त्यातले किती परीक्षार्थी पास झाले आणि किती ते नोकरीसाठी लागले हा भाग वेगळा आहे, परंतु जवळपास तेरा कोटी पन्नास लाख रुपयांचं नुकसान यांच्या नाकर्तेपणामुळे माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेचं आणि त्या किंबहुना परीक्षार्थी आणि त्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. तुम्ही आव आणता आणि सांगता या जिल्ह्याचा विकास आम्ही सर्वांगीण विकास करणार आहे. अरे मग पस्तीस वर्ष कोणी अडवलं होतं तुम्हाला? छत्रपतींच्या नावाने इथे राज्य हाकत असताना आणि छत्रपतींच्या नावाने मतं मागत असताना आपल्या मालवणचा जो राजकोटचा किल्ला आहे तिथे जे स्मारक बांधलं गेलं अगदी सहा महिन्यात ढासळून पडलं. अरे छत्रपतींची सेवा करायची होती, छत्रपतींच्या नावाने मतं मागायची होती तर माझ्या उद्धव साहेबांचा आदर्श घ्यायचा होता. माझे उद्धव साहेब जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, पहिला निर्णय झाला तो माझ्या महाराष्ट्र छत्रपतींचा जो रायगड किल्ला आहे त्या संवर्धनासाठी करोडो रुपयाचा निधी माझ्या उद्धव साहेबांनी दिला. हे शिवप्रेम झालं. दुसरा निर्णय झाला माझा गोरगरीब शेतकरी, आपल्या महाराष्ट्रात हवालदिल झालेला शेतकरी, याला दोन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली आणि पन्नास हजार रुपयांचं त्यांना प्रोत्साहन पण अनुदान दिलं. एवढंच नव्हे, आता पंचस्तुतीचा कार्यक्रम इतर मान्यवर मांडतील, परंतु आता देखील पुन्हा एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंतचा कर्जमाफीचा त्यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे आणि पुन्हा एकदा पन्नास हजार जे नियमित कर्ज भेटतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देणार आहेत. महिलांसाठी अनेक योजना आहेत. महालक्ष्मी तीन हजार रुपये प्रत्येक खात्यावर. तुम्ही म्हणाल त्यांच्या दोन हजारला विरोध करता, अडीच दीड हजारला, आणि तुम्ही तीन हजार देणार कुठं आहेत? यांनी जे इथल्या ठेकेदारांच्या घशात घातलेले पैसे आहेत ना, हे वाढीव जे टेंडर काढायचे आणि ठेकेदारांच्या खिशात पैसे घालायचे, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, हा यांचा खेळ इथून पुढे थांबणार आणि त्याचे सगळे पैसे उद्धव साहेबांनी ठरवले माझ्या गोरगरीब जनतेसाठी द्यायचे आहेत. गोरगरीब जनतेला केंद्रबिंदू मानून येणाऱ्या काळात या जनतेची सेवा करण्यासाठी मी तुम्हाला एकच सांगेन, या जनतेची सेवा करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा हक्काचा माणूस, तुमच्या घरातला माणूस, तुमची सुखदुःख जाणणारा माणूस संदेश पारकर नावाने या मतदारसंघात तुम्हाला उमेदवार म्हणून दिलाय. येणाऱ्या वीस तारीखला मी तुम्हाला एवढंच सांगेन, आपण शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचं रान, आपण शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचं रान, बाळासाहेब आणि भगवा झेंडा आहे आपली शान. येणाऱ्या निवडणुकीत वीस तारीखला उडवून टाकून नितेश राणेंची दैना, कारण जात गोत आणि धर्म आमुचा, शिवसेना शिवसेना आणि फक्त शिवसेनाच. वीस तारीखला कुठेही गाफील राहू नका, सगळ्यांनी जोरदार कामाला लागा. आपल्या नातेवाईक मित्रपरिवार सगळ्यांना सांगा, सगळ्यांनी काँग्रेसच्या बळकट हातांनी वीस तारीखला काँग्रेसच्या बळकट हातांनी मतदान करूया आणि आपली मशाल या चिन्हासमोर बटन दाबून राष्ट्रवादीची विजयी तुतारी फुंकण्यासाठी सज्ज होऊया. तेवीस तारीखचा विजयी गुलाल उधळण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.